नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वांग्याच्या काचऱ्या ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण आता हे वांगे मी पावशेर वांगे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत बघा, आणि अगदी कवळे असे हे वांगे आहेत आणि याची काचऱ्याची भाजी अगदी टेस्टी अशी तयार होते. आता आपण हे वांगे स्वच्छ धुवून आता आपल्याला ते चिरून घ्यायचे आहेत, त्याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा आता आपण हे वांगे स्वच्छ धुवून कोरडे केलेले आहेत, आता आपण चिरून घेऊया. तर अशा पद्धतीने त्याच्या काचऱ्या आपण करून घेतलेल्या आहेत. आता या मिठाच्या पाण्यामध्ये आता ठेवलेल्या आहेत, कारण ते काळे पडू नये म्हणून आपण अशा प्रकारे त्याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आणि मिठाच्या पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. आणि आता याची आपण भाजी करून घेऊया. आणि टिफिनसाठी तर खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर आता ही मी टिफिनसाठीच ही भाजी करत आहे बघा. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि कोरड्या भाज्यांसाठी नेहमी पसरटच पॅन वापरायचा की जेणेकरून पटकन भाज्या तयार होतात. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि जिरे मोहरी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आणि आता आपण यामध्ये मी थोडासा ठेचा टाकलेला आहे. या ठेच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता वाटलेला आहे. आलं, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचा ठेचा केलेला आहे. आणि आता हा फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा. आणि आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आता यामध्ये मी थोडा गरम मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद, हिंग. आता तुम्ही जो मसाला वापरत असाल तो त्यामध्ये टाकायचा आहे. आणि थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. आणि आता यामध्ये आपण आता ते वांगे टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला पाण्याचा थोडा म्हणजे पाणी न टाकता आपल्याला हे वाफेवरच शिजवायचे आहेत. फक्त आपण मसाला जळू नये एवढंच पाणी त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता हे सर्व काचऱ्या आपण त्यामध्ये टाकून परतून घेऊया. चला आता आपण परतून होत आलेला आहे आपला आता. आणि आता यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे.
आणि आता आपण मीठ टाकलं, मीठ ॲड केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. अगदी थोडं पाणी टाकायचं आहे की आपला मसाला जळू नये एवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी रेडी होते बघा. टिफिनला द्यायला तर अगदी छान अशी ही रेसिपी आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि पाच मिनटं शिजवून घेऊया. अगदी पाच मिनटामध्ये या वांग्याच्या काचऱ्या तयार होतात. तर बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि सर्विंग बाउलमध्ये मी ती सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी ही वांग्याच्या काचऱ्या ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा टिफिनसाठी ही भाजी नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आता हे आपल्या वांग्याच्या काचऱ्या रेडी झालेले आहेत. सर्विंग बाउलमध्ये मी ते सर्व केलेले आहेत.